भाजपचे माजी नगरसेवक अपक्ष उमेदवार अनिल मुदगलकर यांनी परभणीत भव्य रॅली काढून प्रचारास सुरुवात केली. भाजपचे माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर हे परभणी लोकसभा निवडणुकीच्या मैदानात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या मैदानात उतरले असून आज परभणी शहरातील शनिवार बाजार येथून रथ, घोडे आणि ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढून त्यांनी आपल्या प्रचारास सुरुवात केली आहे. ही रॅली शहरातील शनिवार बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गुजरी बाजार, गांधी park, Narayan Chal, railway station road, doctor Babasaheb Ambedkar पुतळा परिसर ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो महिला, पुरुष सहभागी झाले होते. आज काढण्यात आलेल्या रॅलीच्या माध्यमातून अपक्ष उमेदवार अनिल मुदगलकर यांनी परभणी शहरातील व्यापारी नागरिक यांना प्रत्यक्ष भेटून परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास करण्याच्या मुख्य हेतूने मी या निवडणुकीच्या मैदानात उतरलो असल्याची ग्वाही त्यांनी आज परभणीवासियांना दिली आहे.
परभणी लोकसभा मतदारसंघातील या प्रथम रॅलीला जे सर्व समाजातले सर्व लोक आज उपस्थित राहिले, प्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. भारतीय जनता पार्टीचा पूर्वाश्रमीचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून गेली 33 वर्ष काम करत आलो. मग आधी अपक्ष फॉर्म भरण्याची वेळ माझ्यावर आली. मीडियासमोर एक दोन वेळेस हा विषय झाला, परंतु वरिष्ठांपर्यंत कदाचित हा विषय गेला नसेल. ही उमेदवारी भरण्यामागचं कारण 2012पासून मला पार्टीनं कुठं विचारणा केली नाही ते आजपर्यंत. कदाचित त्यांना वाटलं असेल तळागाळात गेलेला कार्यकर्ता हे कामाचा नसतो, पण त्याला एक मत, तरुणाला एक मत, वयस्करांना एक मत, महिलांना एक मत, हे एक मतात परिवर्तन करू शकत आहे. परंतु ते हे विसरले, मतदान पेटीपर्यंत जाईपर्यंत मतामध्ये परिवर्तन होऊ शकत आहे. आम्ही आता समतेचा, एकतेचा संदेश घेऊन चाललेलो आहोत. भगवा आणि हिरवा आणि निशाणी माझी हॉकीची स्टिक आणि बॉल आहे. सगळ्यांना विनंती की एकदा मला जास्त मतं द्या, जेणेकरून एकतेच्या विचाराचे लोक किती हे तरी लोकांना देतात. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज.